घरातील तुमची जुनी चप्पल बनवून टाकेल तुम्हाला करोडपती. तुमच्याच पायातील चप्पल तुमचे नशीब बदलू शकते. हे तुम्हाला ऐकायला खूप आश्चर्य वाटेल, पण वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनात घडणाऱ्या अनेक घटनांना आपल्या बुटे, चपलांचे स्थान, स्थिती आणि सवयी कारणीभूत असते. योग्य पद्धतीने बूट, चप्पल न वापरल्यास आर्थिक अडचणी, घरात नकारात्मक ऊर्जा आणि संततीच्या संकटांना आमंत्रण मिळते. पण काळजी करू नका, आजही आम्ही तुम्हाला असे काही उपाय सांगणार आहोत जे तुमच्या जीवनात सुखसमृद्धी आणि सकारात्मकता घेऊन येतील. ज्योतिषशास्त्रानुसार चप्पल किंवा शूज घराच्या आत किंवा बाहेर उलटे ठेवल्याने गंभीर आणि नकारात्मक परिणाम होऊ शकतात. अनेकदा तुम्ही पाहिले असेल आणि ऐकले सुद्धा असेल की घरात अशी काही कामे असतात ज्यामुळे वडीलधारी मंडळी अडवू लागतात. जसे की घरात शूज किंवा चप्पल उलटी झाली तर घरातील वडीलधारी मंडळी लगेच अडवतात आणि त्यांना सरळ करायला सांगतात. उलटलेली चप्पल पाहून ते लोक गोंधळतात, त्यामुळे लगेच सरळ करतात. पण चप्पल किंवा चपला उलटा उलटे का असू नये? ज्योतिषशास्त्रानुसार चप्पल किंवा शूज घराच्या आत किंवा बाहेर उलटे ठेवल्याने अनेक गंभीर आणि नकारात्मक परिणाम होऊ शकतात. लोकश्रद्धेनुसार घरात चप्पल आणि बूट उलटून ठेवण्यास घरात रोगाचा प्रवेश होतो. चप्पल आणि शूज उलटे ठेवल्याने कोणते कारणे आहेत आणि त्याचे काय नकारात्मक परिणाम होतात ते जाणून घेऊया. देवी लक्ष्मी रागावते. असे मानले जाते की घरामध्ये एखादी चप्पल किंवा जोड चपलीचा जोड उलटे पडले तर देवी लक्ष्मी देखील नाराज होते. त्यामुळे उलटलेली चप्पल ताबडतोब सरळ करावी असे घरातील मोठे लोक सांगत असतात. घरामध्ये उलटी ठेवलेली चप्पल यामुळे रोग वाढतो. घरात चप्पल आणि शूज उलटे ठेवल्यास रोग दुःख वाढतात. त्यामुळे चप्पल आणि शूज कधीही उलटे ठेवू नका. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येते, घरातील त्रासही थांबवतो. घरात शूज किंवा चप्पल उलटे ठेवल्यास घरात नकारात्मक ऊर्जा येते. यामुळे घरातील सदस्यांच्या विचारावरही वाईट परिणाम होतो. घरातील सकारात्मकता संपते आणि घरातील वातावरण अशांतता निर्माण होते. असे मानले जाते की चप्पल उलटी ठेवल्यास घरात कलह निर्माण होतो आणि मारामारी होते. शनीचा क्रोध. धार्मिक श्रद्धेबरोबरच कोणतीही वस्तू योग्य ठिकाणी योग्य पद्धतीने ठेवल्यास त्या चांगल्या दिसतात, याचेही एक कारण आहे. घरात चपला आणि शूज उलटे ठेवल्याने शनिदेवाचा प्रकोप राहतो, कारण शनिदेव पायांचे कारक मानले जातात. एक. तुटलेल्या किंवा जुनी झालेल्या चपल्या घरातून लगेच काढा. जर तुमच्या घरात तुटलेल्या किंवा खूप जुनी झालेली चप्पल असतील तर त्या घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात आणि अशांततेचे कारण ठरतात. त्यामुळे अशाच आपल्या चप चपला त्वरित घराबाहेर टाका. दोन. घराच्या मुख्य दरवाजाजवळ चपला ठेवू नका. मुख्य दरवाजातून देवी लक्ष्मी घरात प्रवेश करते. जर दरवाजाजवळ चपलांचा ढीग असेल तर देवी लक्ष्मी नाराज होऊन घर सोडून जाते आणि त्यामुळे आर्थिक तंगी येऊ शकते. तीन. चपल्या या ईशान्य दिशेला किंवा उत्तर पूर्व दिशेला ठेवू नका. ईशान्य दिशा देवतांचे स्थान मानले जाते. जर या दिशेत चपल्या ठेवल्या तर घरात दारिद्रता येते आणि नशीब साथ देत नाही. चार. चपल्या व बुटे उलटे ठेवू नका. कधी कधी लोक चपला घालताना किंवा काढताना त्यांना व्यवस्थित ठेवत नाहीत. जर चप्पल उलटी किंवा एक चप्पल दुसऱ्यावर असेल तर हे अत्यंत अशुभ लक्षण आहे आणि त्यामुळे घरामध्ये आजारपण येऊ लागतं. पाच. दाराच्या उंबरठ्यावर चपला ठेवणे टाळा. काही लोक चपला धुवून वाळवण्यासाठी दाराच्या उंबरठ्यावर ठेवतात, पण असे करणे अपशकुन मानले जाते. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढते आणि समृद्धी नष्ट होते. सहा. चप्पल घालून जेवण करू नका. असे मानले जाते की चप्पल घालून जेवल्यास देवी अन्नपूर्णा नाराज होते आणि अशुभ परिणाम होतात. तसेच स्वयंपाकघरात चपला घालून जाणे देखील टाळावे, कारण त्यामुळे ग्रह बिघडू शकतात आणि संकटे येऊ शकतात. सात. कुणालाही बूट किंवा चप्पल भेट म्हणून देऊ नका. कुणालाही भेट म्हणून चप्पल किंवा जुने बूट, फाटलेले बूट देणे अशुभ मानले जाते. तसेच घरात चपला बेशिस्तरित्या पसरलेले असतील तर शनिदेव नाराज होतात आणि घरावर त्यांचे अशुभ प्रभाव पडतो. आठ. फाटलेल्या चपल्या घरातून घराबाहेर टाकून द्या किंवा फाटलेल्या चपल्या तुम्ही वापरू नका. शुभ कार्यासाठी बाहेर जाताना किंवा प्रवासाला निघताना फाटलेल्या किंवा जुनाट चपला घालू नयेत. असे केल्यास शनिदेव प्रसन्न होतात आणि तुमच्या कार्यात अडथळे येतात. नऊ. शनिवारच्या दिवशी चपलांचे दान करा. शनिवारच्या दिवशी चम चामड्याच्या चपलांचे दान करणे शुभ मानले जाते. असे केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि आर्थिक परिस्थितीत सुधारणा होते. दहा. घरात जुने किंवा न वापरण्याजोगे चप्पल, बूट ठेवू नका. घरात न वापरण्यात येणारे जुने आणि तुटलेले बूट, चप्पल ठेवणे नकारात्मक ऊर्जा निर्माण करते. त्यामुळे घरात सतत कोणी ना कोणी आजारी पडते आणि आर्थिक अडचणी वाढतात. अशा चपला घरातून काढून टाका किंवा गरजू लोकांना दान करा. अकरा. शनीच्या प्रभावाखाली असलेल्या लोकांसाठी सूचना. ज्यांच्या कुंडलीत शनिग्रह भारी आहे किंवा ज्यांची साडेसाती चालू आहे त्यांनी मंगळवार, शनिवार आणि ग्रहणाच्या दिवशी नवीन बुटे, चप्पल खरेदी करू नये. अमावस्येच्या दिवशीही असे करणे टाळावे, कारण यामुळे आयुष्यात सतत अडचणी येऊ लागतात. बारा. दुसऱ्या व्यक्तीच्या चपला घालू नका.
आपल्या कुटुंबातील सदस्यांची चप्पल वापरणे ठीक आहे, पण बाहेरील व्यक्तीच्या चपला घालू नये. असे केल्याने त्या व्यक्तीचे दुर्दैव आपल्यावर येऊ शकते आणि त्यांच्या आयुष्यातील संघर्ष आपल्यालाही भोगावे लागू शकतो. शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी उपाय. एक. शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी काळे बूट घालून हनुमान मंदिराचा तिथे बूट किंवा चप्पल मंदिराबाहेर काढून हनुमानजीचे दर्शन घ्या आणि त्या बुटांना तिथेच सोडून नंगे पाय घरी घेऊन परत या. गर दोन. गरजू लोकांना हे बूट मिळतील आणि त्यामुळे शनिदेव आणि बजरंगबली प्रसन्न होतील, तसेच तुमच्या आयुष्यातील संकटेही दूर होतील. तीन. अन्न आणि धन संग्रहाच्या ठिकाणी बूट घालून जाऊ नका. चार. ज्या ठिकाणी घरातील अन्नसाठा किंवा पैसा ठेवला जातो त्या ठिकाणी बूट किंवा चप्पल घालून जाणे टाळावे. असे केल्याने आर्थिक नुकसान होते आणि घरातील समृद्धी कमी होते. पाच. शनिवारच्या दिवशी जुनी चप्पल, बुटे चौरस्त्यावर ठेवण्याचा उपाय नक्की करा. शनिवारी आपल्या जुन्या किंवा न वापरण्याजोग्या चपल्या किंवा बूट घालून एखाद्या चौरस त्या जागेवरती जा. तिथे चपला किंवा बूट काढून देवासमोर प्रार्थना करा की तुमच्या आर्थिक समस्या या बुटासोबत दूर व्हाव्यात. नंतर ते बूट तिथेच ठेवून घरी परत या. यामुळे आर्थिक समस्या कमी होतील आणि समृद्धी वाढेल. वास्तुशास्त्रानुसार तुमचा बूट किंवा चपलांशी संबंधित छोट्या छोट्या सवयी तुमच्या नशिबाला कलाटणी देऊ शकतात. म्हणूनच या नियमांचे पालन करा. चपलांशी संबंधित अशुभ संकेत टाळा. तुमच्या जीवनात आनंद, समृद्धी आणि शुभता कायमस्वरूपी टिकून ठेवा. शनिदेवाची कृपा आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहोत, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.